राज्यातील अखेरच्या आणि पाचव्या टप्प्याचे मतदान वीस मे रोजी पार पडणार आहे. यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या NAVI MUMBAI परिसरात NAVI MUMBAI पोलिसांनी निवडणुकीच्या प्रत्येक ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. तब्बल चार हजार पोलीस आणि विविध विभागाचे सुरक्षा कर्मचारी प्रत्येक पोलिंग बूथवर तैनात केले जाणार असून कायदा मोडणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाई केली जाणार आहे. जे मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहेत त्या ठिकाणी अधिकचा पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. तर यावेळी अशा मतदान केंद्रांवर ड्रोनद्वारे करडी नजर ठेवली जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली असून NAVI MUMBAI पोलीस यंत्रणा मतदान निर्भीत आणि चांगल्या वातावरणात पार पडावी म्हणून सज्ज झाले आहेत.
लोकसभा इलेक्शन ठाणे मतदार संघ के अंतर्गत zone one Navi Mumbai Vashi area में लगभग चार हजार कर्मचारी, पुलिस कर्मचारी और होमगार्ड्स तैनात होने वाले हैं इस बंदोबस्त के लिए. इस बंदोबस्त के लिए लगभग छः सी ए पी एफ की कंपनीज है, इनको भी डिप्लॉय किया गया है. इस बंदोबस्त के लिए लगभग अट्ठावन पेट्रोलिंग मोबाइल्स, चौंतीस स्ट्राइकिंग्स, इसके अलावा लगभग छह सौ के करीब डब्ल्यू टी और वायरलेस सेट का यूज़ होने वाला है. इस बंदोबस्त में NAVI MUMBAI पुलिस ड्रोन के ड्रोन का भी उपयोग करके इस पे ध्यान देने वाली है और उसके साथ में इस इलेक्शन की प्रिपरेशन में लगभग बीस लोगों को हमने अभी तक तड़ीपार किया है. साढ़े चार सौ लोग साढ़े चार सौ लोगों के खिलाफ हमने प्रिवेंटिव एक्शन लिए है और लगभग उतने ही लोगों के लोगों को नोटिसेस दिए हैं.
कोई सेंसिटिव स्पॉट्स वगैरह कोई आइडेंटिफाई?
अभी कोई सेंसिटिव स्पॉट नहीं है, लेकिन जो ध्यान देने लायक जो स्पॉट है पुलिस ने आइडेंटिफाई किए हैं और उसके लिए अलग से पेट्रोलिंग रखी गई है.
आतापर्यंत तपासात.
परिमंडळ एक मध्ये ठाणे लोकसभा मतदार अंतर्गत परिमंडळ एक मध्ये इलेक्शनच्या बंदोबस्ताची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. या बंदोबस्ताकरता जवळपास चार हजार पोलीस कर्मचारी तैनात आहे. यामध्ये सहा कंपन्या ज्या सी आर पी एफ आणि सी ए पी एफच्या कंपनीज आहेत त्यासुद्धा आम्ही तैनात केलेल्या आहे. यामध्ये जवळपास अठ्ठावन्न पेट्रोलिंग मोबाईल्स, चौतीस स्ट्रायकिंग्स, जवळपास सहाशे डब्ल्यू टी आणि त्याचे संच वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या ज्या एकूण प्रक्रियेवर आहे देखरेख ठेवण्यासाठी ड्रोनचा सुद्धा वापर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळं निवडणुकीच्या तयारी दरम्यान जवळपास वीस लोकांना तडीपार करण्यात आलेला आहे आणि जवळपास साडेचारशे लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. याचबरोबर जवळपास साडेचारशे लोकांना आम्ही नोटिसेस सुद्धा दिलेले आहेत.